वंदन करतो आणि शाहू फुले आंबेडकरांना वंदन करून माझे दोन शब्द तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतोय. काही बोलताना काही चुकलं तर तुमचा मुलगा, तुमचा लहान भाऊ किंवा तुमचा नातू म्हणून मला माफ करून घ्या, कारण इतक्या काय जास्त बोलण्याचा अनुभव नाहीये. आपण काय फक्त प्रयत्न करायचे काम केले आणि यश ती प्रयत्नानंतर प्राप्त झाले. सो एक माझी दिलगिरी म्हणजे एक मला असं विनंती आहे की बोलण्यामागचं इंटेन्शन समजून घ्या, त्याच्या मागचं माझं काय म्हणणं आहे ते ऍक्च्युली समजून घ्या. सो की फक्त पडद्यावर बोलतोय तेच फक्त समजून घेऊ नका, त्याच्या मागचं इंटेन्शन पण समजून घ्या. सो काही चुकलं वगैरे तर माफ करून घ्या. ऍक्च्युली तर बावीस तारखेला रिझल्ट आला आणि त्या दिवशी कसं झालं होतं की म्हणजे ऍक्च्युली कंडिशन अशी होती की घरी मी ऍक्च्युली प्रिलिमची प्रिपरेशन करायला पुण्यात होतो आणि फेब्रुवारी फुल ऑफ देऊन पप्पा थोडा आजारी होते, कारण किडनी स्टोनचे दोन्ही पीसीएनएलचे ऑपरेशन झाले होते. सो घरी हॉस्पिटल वगैरे चालू होतं, मग पप्पांना घरात राहून वगैरे बोर झाले होते, मग थोडं चेंज ऑफ एन्व्हायरमेंट म्हणून आम्ही बकऱ्यात गेलो होतो. सो बकऱ्यात एक पाच सहा दिवस राहिलो आणि एकवीस बावीस तारखेला रिझल्ट वगैरे येणार होतं माहित होतं, पण माझ्या पप्पांची कंडिशन जास्त असं म्हणजे थोडंसं वातावरण बदल पण पाहिजे होतं आणि मग आम्ही बकऱ्यात गेलो होतो, कारण दूध वगैरे थोडं भरपूर जास्त प्रमाणात अवेलेबल होतं, कारण पिल्ली वगैरे विकाय विकायला चालू होतं. त्यामुळे मग बावीस तारखेला ऍक्च्युली कसं झालं होतं की आमच्या मावशीच्या दिरांची बकरी कापायची होती आणि आम्ही एका ठिकाणी होतो, मामांची बिराड एका ठिकाणी होती आणि मावशीच्या दिराची बिराड एका ठिकाणी होतं. सो मी आणि माझ्या भावाने सकाळी गाडी घेऊन गेलो आणि पप्पा वगैरे तिकडेच होते. सो ऍक्च्युली रिझल्ट पाच वाजता वगैरे लागतो, पण मग त्या दिवशी ऍक्च्युली बकरी कापरायला चालू होती, मी बकरा म्हणजे मेंढा घेऊन उभा होता, माझा मामा भाऊ कापरात होता आणि आधीच वाजता फोन वाजला माझ्या मित्राचा, निशांत देशमुख म्हणून मित्र आहे, तेव्हा फोन वाजला की बाई रिझल्ट लागला आणि पाचशे एकावन्न रँक आला. की म्हणजे ऍक्च्युली ती खूपच भारी फिलिंग असते, कारण ज्या गोष्टीसाठी तुम्ही इतक्या तत्परतेने प्रयत्न करत असताय आणि इतक्या ते की जितक्या जास्त तळमळीने तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी इच्छा आकांक्षा देऊन तळमळ व्यक्त करत असाल तर ती असं पाहिजे अशी जेव्हा तुमचे प्रयत्न असतात ना, ती मला वाटतं की डेस्टिनी तुम्हाला हेल्प करते की त्या गोष्टी तुम्हाला अचीव करायसाठी किंवा तुमचे प्रयत्न पण. तर मग तेच की थोडं जे की नॉर्मल असतं, थोडंसं रडायला वगैरे की आनंदाश्रू वगैरे येतातच, पण मग की मोबाईलवर खूपच जास्त फोन येऊ लागले, इतके जास्त फोन येऊ लागले की फोन येऊन फोन येऊन मोबाईल स्विच ऑफ पडू लागला आणि फोन पण इतके काही चालला नसल्यामुळे आता इतकी परिस्थिती झाली की रोज दोन हजार रुपये मिस करू लागले. सो सगळ्यात महत्वाचं म्हणजे की समाजाच्या प्रत्येक स्तरावरून सामान्य नागरिक असो, नोकरदार वर्ग असो किंवा लोकप्रतिनिधी असो, प्रत्येकांच्याकडून शुभेच्छा द्यायला फोन येत आहे. काही जणांचे मी फोन अटेंड करू शकतोय तर काही जणांचे फोन अटेंड नाही करू शकतोय. सो हे तर मला की ज्यांचे मी फोन अटेंड नाही करू शकतोय किंवा ज्यांना मी रिप्लाय नाही देऊ शकतोय त्यांची मी ऍक्च्युली दिलगिरी व्यक्त करतो. कारण काय ना, माझं सक्सेस हे माझं नाही आहे, तर हे काय करतोय तर एका सामान्य माणसाचं सक्सेस आहे मला दाखवतोय.
की म्हणजे एखादा सामान्य माणूस जिद्द, चिकाटी ठेवला आणि आपल्या प्रयत्नांशी प्रामाणिक राहून कष्ट करू लागला तर तो त्याच्या प्रयत्नामध्ये नक्कीच यशस्वी होऊ शकतो. हे या मागचं मला वाटतं की रहस्य की इतकं जास्त लोकांनी डोक्यावर घेण्याचं कारण हेच आहे की लोकांना वाटतं की माझा भाऊच झाला I P S, लोकांना वाटतं की माझाच पोरगा I P S झालाय. सो सांगायचा उद्देश काय की लोक कसं आहे की दरवर्षी युपीएससीचा रिझल्ट लागतो, दरवर्षी एक हजार एक विद्यार्थी सिलेक्ट होतात, पण मग क्वचितच एखाद्या विद्यार्थ्याला लोकांकडून खूपच जास्त आपुलकी प्राप्त होते. मला आपुलकी प्राप्त होण्याचं कारण होतं की लोक माझ्या माझ्या सक्सेस सोबत असोसिएट करायला लागले की यार अरे यार म्हणजे ठीक आहे खूपच भारी यार, की म्हणजे असं वाटायला लागलं की इतकं इतकं म्हणजे असं की एकदम गावाकडून आलेला विद्यार्थी आहे, इतकं जास्त कष्ट वगैरे घेतले, तर कष्ट वगैरे म्हणजे सांगायचं उद्देश काय की कष्ट आणि युपीएससी तुम्हाला माहिती की इतकी पण सोपी एक्झाम नाही आहे आणि इतकी पण अवघड पण नाही आहे, कारण मी क्रॅक करू शकतो तर माझ्याकडे सगळे विद्यार्थी क्रॅक करू शकतात. सो अवघड आणि सोपं या आपल्या मनाची स्थिती आहे असं मला वाटतंय. समजा तुम्ही म्हणता त्याला अवघड आहे तर ते अवघडच झाला, आणि तुम्ही म्हणता ते सोपं आहे तर मग थोडं सोपं नाही झालं, पण हे म्हणून पण चालणार नाही, पण कसं पण करावं लागणार की फक्त म्हणजे हा ठीक आहे सोपं आहे आता असं करतो म्हणजे काही जमणार नाही. सो ते प्रयत्न पण करायला पाहिजे. सो थोडंसं माझ्या ते युपीएससी जर्नीबद्दल बोलूयात असं मला वाटतंय की जे तुम्हाला खूप जास्त असं वाटतं की माझे ऍक्च्युली एप्रिल दोन हजार एकवीस पासून मी माझी युपीएससी जर्नी चालू केली, पण त्याआधी मी ऑगस्ट सप्टेंबर ऑगस्टमध्ये ऑगस्ट जुलै दोन हजार वीस मध्ये माझं ग्रॅज्युएशनचं लास्ट इयर चालू होतं. म्हणजे मी college college of engineering Pune C O E मधून बीटेक पास आउट केलं. पण मी त्या लॉकडाऊनमध्ये आता घरी बसून काय करायचं, कॉलेज पण ऑनलाईन शिफ्ट झालं होतं, घरी पण थोडी पैशांची गरज होती, मग आता काय करायचं तर पोस्टमनचा जॉब जॉईन केला मी. गंगापूर पोस्ट ऑफिस म्हणून आमच्या इथून जवळच आहे, त्यावेळी जास्त काम नसायचं पोस्टाचं, कारण लॉकडाऊन होतं. म्हटलं आता ठीक आहे, आठवड्यात एकदा दोनदा जाऊन जर समजा दहा हजार महिन्याला मिळत असतील तर बावीस काम आहे ना, काय निवांत काम आहे, तासावर पत्र वाटायची, यायचे दहा हजार करायचे, सो ते भारी वाटायचे. सो एक दहा अकरा महिने पत्र पोस्टमनचं काम केलं, पण नंतर नंतर आम्हाला तापा वाढला. तर मग बॅकअप मध्ये होतं की प्रिपरेशन करायचंय, मग ते प्रिपरेशन करायचं स्पार्क भेटत नव्हता, म्हणजे एक ठिणगीची गरज असते तुम्हाला जी की पूर्ण तुम्हाला हेल्प करत असत्या. मग त्यासाठी माझा मित्र जय पाटील, ज्याचं की तुम्ही व्हिडिओमध्ये खूप जास्त नाव पण ऐकलं असेल, मंगळवेढा त्याचे आजोबा बी टी पाटील सर म्हणून, त्यांचे एक विद्यार्थी आहेत अजित शाह म्हणून, इंडस्ट्रियलिस्ट आहेत पुण्यामध्ये, त्यांचे ट्रायल्स नावाची कंपनी आहे. सो त्यांनी मला ठरवलं की दोन लाख पस्तीस हजार रुपयांची मदत त्यांनी मला क्लास लावण्यासाठी केली. सो एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये मी आणि जय दोघांनी दिल्लीला जायचा प्लॅन केला. दोन लाख पस्तीस हजार रुपये त्यांनी पाठवले, क्लास लावला, एक वर्षाचा क्लास केला. दोन हजार बावीसचा अटेम्प्ट मे जूनच्या दरम्यान दोन हजार बावीसचा माझा पहिला अटेम्प्ट दिला. पण क्लास संपण्यापासून आणि एक्झामच्या मधला पिरियड खूप कमी होता, माझ्याकडून माझे इफर्ट्स कमी पडले, प्रिलिम्स पास नाही झालो. पण ठीक आहे, मग ते होतं की हा ठीक आहे, पहिलाच अटेम्प्ट आहे, काय वाटत नाही, जाऊ द्या. म्हणजे ते नॉर्मली एक डोक्यात होतं की आपल्या गावाकडे आलेल्या पोरांना तीन चार अटेम्प्ट लागतात सक्सेसफुल व्हायचं झालं तर. सो आपण म्हणतो की हा मला एकदम पहिल्याच अटेम्प्टमध्ये I S I P S बनायचं असं माझ्या पहिला प्रश्न झाला होता. आणि माझ्या मित्रांना पण नेहमी ते सांगायचो की बाई माहिती आता बाकीचे जे पोरं फर्स्ट अटेम्प्टमध्ये करतात ते लई भारी असतात, आपण एवढ्या पण भारी नाही असं मी म्हणायचो. सो मग परत दोन हजार बावीसच्या प्री नंतर मेन्सचा जरा अभ्यास चालू करायला चालू केला. मग माझं असं असायचं की समजा एखाद्या टॉपरच्या दहा पानाचे नोट्स असतील आणि माझ्या शंभर पानाचे नोट्स असतील तर तेव्हा सारखे वाटायचे. तर मला माहित असायचं पिक्टोग्राफी एक मेमरी तयार व्हायची की मला आठवायचं की मी कोणत्या नोट्सवर कुठे काय लिहिलेलं आहे ते सगळं माहित असायचं. सो स्वतःचे नोट्स बनवण्यावर सर्वात जास्त भर दिला. जी म्हणजे जे युपीएससीचे करतात विद्यार्थी किंवा करू इच्छितात ते जीएस टू जीएस थ्री वगैरे त्या दरम्यान वाचून झालं. पुन्हा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये युपीएससीची प्रिपरेशन चालू केली. मागच्या ज्या अटेम्प्टमध्ये माझे चुकले होते, खूप सिली सिली मिस्टेक झाले होते, म्हणजे खूप फालतू मिस्टेक जे की करायला नाही पाहिजे होतं, पीएचडी अनालिसिस जे करायला पाहिजे होते ते मी केले होते दोन हजार बावीस मध्ये, ते दोन हजार तेवीसच्या अटेम्प्टमध्ये केलं. पण मग त्यावेळी दिल्ली सोडली, कारण दिल्लीचा खर्च जास्त काय परवडत नव्हता, महिन्याला दहा बारा हजार वगैरे खर्च यायचा. आणि खूप चांगली गोष्ट म्हणजे दिल्लीतली जी ओनर होते आमच्या मॅडम, त्या त्याला आम्ही आंटी म्हणायचो, त्यांनी ऍक्च्युली आमच्या रेंटकडे दहा हजार रुपये जे आणि बाकीचे माझे मित्र सहा हजार घ्यायचे, पण त्या माझ्याकडे तीन हजार घ्यायचे, कारण मी तुला सांगितलं की अशी माझी परिस्थिती आहे. सो सांगायचा उद्देश काय की परिस्थिती काही असो, परिस्थिती जास्त बाबू नाही गेला पाहिजे. तुमचे प्रयत्न प्रामाणिक असले तर समाजातून मदतीचे हात तुम्हाला नक्कीच पुढे येतात. फक्त काय असतं की ते समाजाला बिलीव्ह करायची ताकद तुमच्यामध्ये असते, की समाजाला वाटलं पाहिजे की पोरगं काहीतरी करून दाखवणार, की म्हणजे काय करायचं म्हणणार म्हणजे म्हणणार. सो जोपर्यंत तुम्ही समाजाला दाखवून नाही देणार, समाजाच्या लोकांना दाखवून नाही देणार की बाबा पोरगं काहीतरी जिद्द चिकट आहे आणि काहीतरी बनेल तरी, तोपर्यंत समाजाचा एकही माणूस तुम्हाला मदत करायला तयार होणार नाही. काय करायचं तोपर्यंत तुम्ही सांगा, काय करणार सांगा? तुम्ही त्यांचे त्यांचे काय आर्थिक असेल, मानसिक मार्गदर्शन तुम्ही जर काही करत असाल तर मग चांगल्या उद्योग त्याचा फायदा होऊ शकतो ना. सो मग ते एक असते समाज माध्यमातून हात नेहमी तुमच्या मदतीसाठी येतात. त्यावेळी मी पुण्यात दिल्ली सोडली, पुण्यात ज्ञान प्रबोधिनीमध्ये रुजू झालो. आणि टू बी ऑनेस्ट सरांना पण माहिती आहे, ज्ञान प्रबोधिनी ऍडमिशन म्हणजे खूपच डिफिकल्ट टास्क आहे ऍक्च्युली. मग त्यावेळी प्रांजलला वगैरे आशिषला वगैरे हेल्प केलं आम्हाला ऍडमिशनसाठी. मग वेगळे सरांनी वगैरे ऍडमिशन वगैरे दिलं, इंटरव्ह्यू वगैरे घेतला, फायनली ऍडमिशन भेटलं. मग पुण्यात थोडं युपीएससीचे प्रिपरेशन करणाऱ्या मुलांना ज्ञान प्रबोधिनीमध्ये एक चांगलं एन्व्हायरमेंट आहे. आणि माझे सिनियर पण होते, म्हणजे प्रांजल म्हणा किंवा आशिष पाटील म्हणा, फाळके म्हणा, सौर्या म्हणा, सॅम म्हणा किंवा अंड्या वगैरे म्हणा, माझे सगळे कॉलेजचे सिनियर होते की जे तिथे ऑलरेडी प्रिपरेशन करत होते. मला माहिती आहे आपल्याला जास्त बाकीच्या पोरांना जमत नाही, आणि जर पट्ट्याचे पोरं असतील तर बरं वाटतं, टाइमपास बिमपास करायचं आपल्याला. कसं असतं की सोनारालाच कान टोचलेले चांगले असतात, बाकीच्या टोचले की दुखायला चालू होते. म्हणजे तसे ते माझे मित्र होते की जे की चुकले ते सांगायचे. सो मग दोन हजार तेवीसचा पुन्हा अटेम्प्ट दिला पुण्यातून.
त्यावेळी ट्राय केलं की मी ज्यावेळी मागच्या वेळी कसं होतं की माझ्या सिली मिस्टेक होत होत्या, सो थोडंसं रोज लायब्ररीला जाण्याच्या आधी दहा मिनिटं मेडिटेशन करायला ट्राय केलं. सो त्या मेडिटेशनचा फायदा इतका झाला की त्याला फालतू फालतू चुका व्हायच्या, त्या चुका कमी व्हायला मदत झाली. आणि त्या वर्षी दोन हजार तेवीसला माझी सिव्हिल सर्व्हिसेसची आणि फॉरेस्टची दोन्हीच्या पण प्री निघाल्या. सप्टेंबरमध्ये मेन्स दिली, पण ऑगस्टमध्ये मला डेंग्यू झाला. डेंग्यूमध्ये पंधरा दिवस गेले. ऑप्शनल पेपरचा अभ्यास झाला नाही माझा. पण मग ते की सिव्हिल सर्व्हिसेसच्या मेन्स चांगलं देऊ नाही शकलो. सो फॉरेस्ट मेन्स खूप जास्त जिद्दीने दिली. फॉरेस्टच्या मेन्स पर्यंत असं वाटतं की सिलेक्शन होणार आहे माझं पक्का, एकदम फायनल सिलेक्शन पाहिजे, पण ऍटलीस्ट इंटरव्ह्यू देऊन येणार आहे, दोन फोर जायची संधी नाही मिळणार आहे असं वाटत होतं. जानेवारीमध्ये रिझल्ट आला. माझ्या दोन चांगल्या मित्रांची मेन्स क्लिअर झाली, माझी क्लिअर नाही झाली. पंधरा दिवस कोमात गेलो. ऍक्च्युली कळलंच नाही. म्हणजे ते असं असतं की ते खूप जास्त असोसिएट झालं होतं रिझल्टच्या बाबतीत, की येणार आहे, येणार आहे. त्यांना वाटलं होतं, खूप जण ते मार्क्स वगैरे काढून बघितले होते की हा एवढे एवढे पडतात, सहाशे कसे तरी पडतात वाटलेले. फायनल रिझल्ट आल्यानंतर काय, कट ऑफ सहाशे आठ लागला आणि मला पडले ते सहाशे पाच. सो कट ऑफ क्लिअर करायला नाही होता, पण अपयश आलं होतं. पण अपयशाने मला काय सांगितलं की भाई, तू केलं की होऊ शकते. सो हे हे ऑप्टिमिझम जे की तुम्ही चांगलं बघण्याची, अपयशातून पण चांगलं बघण्याची कुणी सांगितलं आपल्याला? एखाद्या अवघड परिस्थिती आली तर त्या परिस्थितीवर कसं मात करायचं आपल्याला महाराजांनी शिकवलंय. किंवा परिस्थिती किती अवघड असू दे, त्यातून तुम्ही मात काय करायचं महाराजांनी आपल्याला सांगितले. सो महाराजांचे विचार फक्त फोटो किंवा स्टेटस किंवा गाणे लावण्यापुरतं रिअल आयुष्यामध्ये अप्लाय करायचे.